Audio Jungle.
सांगली लोकसभा भाजपा शिवसेना महायुतीचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ तासगाव येथे महामेळावा संपन्न झाला. या मेळाव्याचे अध्यक्षस्थानी सांगली लोकसभा समन्वयक शेखर इनामदार व सांगली जिल्हा शिवसेना मागासवर्गीय जिल्हाध्यक्ष व तासगाव तालुका शिवसेना प्रमुख माननीय संजय दाजी चव्हाण यांच्या उपस्थितीत हा मेळावा संपन्न झाला. सर्वांचे स्वागत व प्रास्ताविक शहर सचिव शाबिद मुल्ला यांनी केले. यावेळी शेखरभाऊ इनामदार म्हणाले की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान होण्यासाठी व खासदार संजय काका पाटील यांना खासदार करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून झटलं पाहिजे व कोणतीही निवडणूक सोपी नसते, त्यामुळे कार्यकर्त्यांनी गाफील राहू नये. यावेळी तालुका प्रमुख संजय चव्हाण म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने खासदार संजय काका पाटील यांना अधिक मतदान देण्यासाठी शिंदे गटाचे सर्व मावळे एक दिलाने काम करणार असल्याची ग्वाही देण्यात आली. या कार्यक्रम सोहळ्यास विधानसभा क्षेत्र प्रमुख नानासाहेब शिंदे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब शिंदे, ज्ञानेश्वर माऊली कवठेमहांकाळ व महिला शिवसेना व इतर शिवसैनिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी सदिच्छा भेट देऊन समाधान व्यक्त केले. आभार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पत्रकार अधिकराव आबा लोखंडे यांनी मानले.
जर अपघात झाला तर दोन लाख रुपयाचा विमा आहे. अपघात व्हावा का? शंभर टक्के होऊ नये, परंतु झालाच कर्मधर्म संयोगानं तर त्या.
मला काही भाषण करायला येत नाही, पण आजच्या तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा क्षेत्रातील सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी.
जय भवानी. आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारानिमित्त शिवसेना शिंदे गट व भाजपचे आपले शेखरभाऊ इनामदार साहेब, दादासाहेब शिंदे यांच्या समेत हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी उपस्थित शेखरभाऊ.
तर अखंड महाराष्ट्राचे कुलदेवीची आई तुळजा भवानी व महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून व शाहू फुले आंबेडकर यांना मानाचा मुजरा आणि हिंदहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मी मानाचा मुजरा. तसेच आज आपण सर्वजण खासदारकीच्या इलेक्शनच्या संदर्भात शिंदेगटच्या पदाधिकाऱ्यांचा जो मेळावा मेळाव्यासाठी हजर झाले माझे तमाम शिवसेना.
सैनिक व महिला भगिनी.
बाळासाहेब शिंदे, उपजिल्हा प्रमुख कवठेमहांकाळ, ज्ञानेश्वर माऊली तालुका संघटक कवठेमहांकाळ, दशरथजी निकम तालुका प्रमुख तासगाव, गुरु पाटील, वास वासिद मुल्ला, रेखाताई जाधव, रेश्माताई देवखंडे, पूनमताई लोखंडे, अमोल पाटील, सागर बाबर,
जरा कामात आहे, फोन करतो तुम्हाला परत.
अधिकराव लोखंडे, सौ विद्याताई गायकवाड आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे शिवसैनिक बंधू,
जरा मेळावा चालू आहे म्हणून फोन करायला लागला. कार्यक्रम चालू आहे हो तिथं आहे. कार्यक्रम चालू आहे तिथे.
येणाऱ्या सांगली लोकसभेच्या या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आज या ठिकाणी आपण उपस्थित आहोत.
हा, उद्या त्याला.
या देशामध्ये दोन हजार चौदा पासून एक हिंदुत्ववादी विचाराचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी शिवसेना, भाजप आणि महायुतीच्या घटकांच्या पाठिंब्यावर त्या ठिकाणी काम करण्यास सुरुवात केली. न भूतो न भविष्यती अशी दहा वर्षे आपण शिंदे साहेब या ठिकाणी काम केलं. भारतीय जनता पार्टीचं काम मगाशी मी सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे